नमस्कार, मी ज्योती, बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. एक महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा. सुरुवातीला ब्रेकिंग बातमी, अर्थातच बेस्ट संदर्भात. बेस्टचं बजेट बीएमसीच्या बजेटमध्ये विलीन होणार. बीएमसीनं हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवलाय. राज्य सरकारही विलीनीकरणासाठी सकारात्मक आहे. बजेट विलीन झाल्यास बेस्टला थेट बीएमसी कडून फंड मिळू शकणार आहे आणि बजेट विलीनीकरण हे संपकरी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी होती. अत्यंत महत्त्वाची बातमी, बजेट विलीनीकरण संपकऱ्यांच्या प्रमुख मागणीवर आता विनायक डावरुंग यांच्याकडून माहिती घेऊयात अधिक. विनायक, का अधिक माहिती आहे?
ज्योती, आपण जर पाहिलं तर बेस्टचा क बजेट जो आहे तो महापालिकेच्या अ बजेटमध्ये विलिनीकरणाचा प्रस्ताव जो आहे तो काही दिवसापूर्वीच मुंबई महापालिकेच्या सभागृहात सुद्धा मंजूर झाला होता आणि त्यानंतर हा प्रस्ताव जो आहे तो आयुक्तांनी राज्य सरकारकडे पाठवलेला होता, परंतु त्यावरती तोडगा जो आहे तो आजच निघालेला होता. आता राज्य सरकार सुद्धा सकारात्मक याबाबत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे जर असं झालं तर बेस्टची जी आर्थिक घडी आहे ती सुधारायला मदत होईल, कारण बेस्ट आता जर आपण पाहिलं तर बेस्ट पूर्णपणे तोट्यात आहे आणि तोट्यात असलेली बेस्ट जर सुधारायची असेल तर महापालिकेत विलिनीकरण करणं गरजेचं आहे आणि यासाठी सगळ्याच पक्षांनी जोर धरलेला होता, सगळ्याच पक्षांनी याला मदत केली होती प्रस्ताव मंजुरीसाठी. आणि आता ज्या प्रकारे संप सुरू आहे आणि संपाची प्रमुख मागणी सुद्धा बेस्ट कर्मचाऱ्यांची हीच आहे आणि त्यामुळे जर राज्य सरकारने ही सकारात्मकता दाखवली तर साहजिकच बेस्टची आर्थिक घडी सुधारायला मदत होईल. ज्योती.
नक्कीच, धन्यवाद विनायक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.